शिल्लक आहे.
पहाटेचे पाच वाजलेत.
तोपर्यंत जर कुणाला क्ल्यूज पाहिजे असेल, हँड क्ल्यूज तुमचे उपलब्ध आहे.
भाऊ ट्रेकची सर्व माहिती देत आहेत.
आत्ता जवळजवळ पाच वाजायला आलेले. पाच वाजता जर तुमचा ट्रेक चालू झाला तर साडे दहा साडे दहा पर्यंत उशिरात उशिरा तुमचा ट्रेक संपेल. अतिशय सकाळच्या थंड हवेत तुमचा ट्रेक होईल. का करतो तर दरवर्षी आपला फेब्रुवारी महिन्यात आपल्याला वर्ष पूर्ण होत असतं, वार्षिक स्नेहसंमेलन आपण साधारण साजरं करत असतो. म्हणून आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्रुपतर्फे या ट्रेकला प्रमोशन दिलं जातं. आपल्या ग्रुपची कॉस्ट जी ट्रेक कॉस्ट आहे ही साडेचारशे रुपये मिनिमम असते. आम्ही त्याच्यात शंभर रुपये तुमचे भरलेले, ग्रुपनी तुमचे शंभर रुपये भरलेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणून ती साडेतीनशे रुपये कॉस्ट आहे.
चित्त दरवाजा. सकाळचे साडेपाच वाजलेत. चित्त दरवाजापासून आपला आता आजचा रायगडचा ट्रेक चालू होणार आहे. चला, हर हर महादेव. सकाळचे पावणे सात वाजलेत. रायगडाच्या महादरवाजाकडे चाललोय आपण. अजून अंधारच आहे. ते समोर टकमक टोक, समोर आपल्याला किल्ल्याची तटबंदी दिसते. चला जाऊया महादरवाजाकडे. टाईप दरवाजा, त्याची ही आकृती दिसते. बरोबर दोन बुरुजांच्या मधनं तो गोमुख दरवाजा आहे. जवळ गेलं तरच दिसून येतो आपल्याला. आपण आलोय रायगडाच्या महादरवाजापाशी. खूप सुंदर असं गोमुख टाईप या दरवाजाची रचना आहे. गो गायीनी पाठीमागे मान वळून बघितल्यासारखे स्ट्रक्चर. तर गोमुख दरवाजा करण्यामागचे मुख्य कारण म्हणजे त्या काळी हत्ती किंवा तोफांचा मारा, हत्तीने दरवाजा तोडला जायचा लाकडी ओंडक्याचा वापर वगैरे करून, तर त्यांना ते मार्जिन मिळायचे नाही किंवा खालून तोफाचा मारा केला जायचा तर दरवाजाला न लागता दरवाजाच्या अगोदरच्या बुरुजाला आधी भेदलं भेदावं लागायचं ते, आणि किल्ल्याचं मग दोन प्रकारे संरक्षण व्हायचं महादरवाजाचं. हे महादरवाजावरती दोन शरभ शिल्प आहे, त्याच्या खाली दोन कमळ आहे आणि या दरवाजाला पुढे पोलादी अणकुचीदार खिळे आहेत की जेणेकरून हत्तीने मारा करून हे दरवाजा तोडला जाऊ नये. महादरवाजाची तटबंदी आणि ही खालून आलेली वाट. दातपडीचं झाड, चुकूनही याचे पानं किंवा काडी खाऊ नये, नाही तर दात तुमचे पडून गेले म्हणून समजा. समोर हा हनुमान तलाव आहे. सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे. या तलावाच्या भिंतीवर हनुमान टाके आहे, दोन टाके आहेत, जुळे टाके, त्यात अजूनही पाणी आहे छानपैकी. हत्ती तलाव आहे हा आकाराने सगळ्यात मोठा, पण लवकर कोरडा पडतो हा. याच्या भिंतीचं नवीनच बांधकाम केलेलं आहे सध्याला. हत्ती तलाव बघून झाला आहे आपला. आता आपण मेन राजवाड्याच्या दिशेने चाललोय. खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
ही महाराजांच्या काळातली बाजारपेठ. तर साधारणतः एक पाच फूट चौथऱ्या उंच चौथऱ्यावरती ही बाजारपेठ वसलेली आहे. तर त्या काळी घोड्यावरून बाजार सगळे बाजार करायला यायचे, तर घोड्यावर बसूनच खरेदी करायचे आणि जे कोणी पायी असायचे त्यांच्यासाठी इथे पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. पायऱ्यांवरून जाऊन ते बाजार करायचे. तर या बाजारपेठेमध्ये टोटल असे बावीस बावीस मिळून चव्वेचाळीस गाळे आहेत. इथे वेगवेगळे व्यापारी बसत आणि इथे हा महाराजांचा फेरफटकाही होईल या बाजारपेठेमधनं. त्या काळी खूप अशी सुबत्ता असलेली ही बाजारपेठ होती आणि त्याच्याच पुढे टकमक टोके. इथे हे नागाचे शिल्प आहे. कुणी नागनाथ शेट्टी म्हणून कोण व्यापारी होते, त्यांनी त्यांचं प्रतिबिंबात्मक असं हे त्याच्यावरती चित्र कोरलेलं आहे. आपण वर चढून बघूया एक नेमकं काय दिसतंय. दोन तीन प्रकारचे वेगवेगळ्या रूम काढलेले आहेत, इथे खोल्या काढलेल्या आहेत. इकडून हे समोरून जगदीश्वराचं मंदिर वगैरे दिसतंय इथून. इकडे हे राजभवन आहे. तर बाजारपेठेतून हे डाव्या बाजूला टकमक टोके आणि इकडे सरळ पुढे उजव्या बाजूला जगदीश्वराचे मंदिर आहे, बघू शकता आपण. आता आपण रायगडाच्या टकमक टोकाकडे चाललोय.
टकमक टोकाकडे जाताना उजव्या बाजूला हे दारुगोळा कोठार आहे. आपण आत्तामध्ये सुधागड केला होता. सुधागड आणि रायगड ही एकदम एकमेकांची प्रतिकृती आहे. सुधागडकडे पण जाताना, टकमक टोकाकडे जाताना हे दारुगोळा कोठार होतं, सेम असंच इकडे पण आहे. तसेच महादरवाजाची प्रतिकृती पण सुधागडची आणि रायगडची एकदम सारखीच आहे. खूप सुंदर असे किल्ले आहेत दोघ दोन्हीही. वेळ दिला पाहिजे बघायला, एक दिवस काढून यायला पाहिजे. पूर्ण एक दिवस लागतो हा किल्ला बघण्यासाठी. खूप सुंदर असा किल्ला आहे. हे समोर एक दारुगोळा कोठार. ही धुक्यात हरवून गेलेली सह्याद्रीची बेलाग आणि अखंड अशी ही रांग. समोर हा लिंगाणा दिसतोय, समोर ही तलाव दिसतोय आणि ही वाहत आलेली नदी. टकमक टोकाचं सौंदर्य बघू शकता तुम्ही. या टकमक टोकावरून दिसणारा हा रायगडाचा विस्तीर्ण पसारा. हे समोर राजवाड्याचे अवशेष दिसत आहेत. फिरवून तो बघा राजवाडा.
हे खाली गाडी तळ, इथनं आपण चढायला सुरुवात केली
तो तू आहेस वाटत नाही, तो अं, हा वाटतो
आणि हे वरती कडेकडेनी हे बघा कशी एकदम कडेनी वाट आहे ही रायगडाची,
रो- रोहित शेट्टी. एक खडा घे ना. अभी हम भी हो गए. तुझे मोबाईल मला वाटतं आपल्याला खाली जायपर्यंत होतील का फोटो आता?
सुंदर अशी वाट.
ए, काय ते तू
आणि हा समोर
एक दोनच काढ, पण चांगले काढ, जास्त खचखच खचखच करू नकोस.
राजवाडा
चला. पाहिजे तर तू काढ.
हा दिसतो, हा लिंगाणा. आणि हे समोर जगदीश्वराचं मंदिर. हे जुने अवशेष आहेत सरदारांच्या वाड्याचे बहुतेक. जगदीश्वराच्या मंदिराचे माग खोलगट जी जागा दिसते त्याला निवडुंगाचा खळगा म्हणतात. हा जगदीश्वराच्या मंदिराच्या पाठीमागचा कोळीव तलाव असं नाव आहे याचं. च्या पाठीमागच्या पाठीमागच्या ह्या वास्तू आहेत. हे हे पाठीमागे परदेशी पाहुण्यांच्या वास्तू आणि भवानी टोके. तिकडे जास्त काही नाही, त्यामुळे आपण तिकडे जाणार नाही आहे. जगदीश्वराच्या मंदिरात आलोय आपण.
सावकाश सावकाश एक तास लागेल खाली जायला, एक किलोमीटर.
मंदिराच्या परिसरात सुंदर असा हा चौथरा आहे, सुंदर असं दिसतंय नजारा. दक्षिणी शैलीमध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. त्यावेळेच्या राजवटीचा परिणाम की मंदिराची बांधणी. हम्म. जगदीश्वराची मूर्ती. हर हर महादेव.
महाराजांची समाधी आणि झालेली ही तोबा गर्दी. छत्रपती शिवाजी महाराजांचे दिनांक तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला देहावसान झाले. जगदीश्वराच्या पूर्वे चौथऱ्यावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि इथेच त्यांची ही समाधी बांधण्यात आली आहे. आत्ताच आपण त्या समाधीशी नतमस्तक झालो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहा सिंहासनारूढ पुतळा. किती डौलात पालखी जात असेल या दरवाजातून महाराजांची. प्रशस्त असा हा दरवाजा. संपूर्ण ही राजसदर राजवाड्याचा परिसर.
इकडे लक्ष द्या सर्वांनी, इकडे पायाचा आवाज करू नका. शांत. पायाचा आवाज येतो बघा तिकडनं इकडं. होय दादा, होय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. शंभर लोक उभे आहेत, आवाज कसा आला पाहिजे? छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. कागद पाहतो, कागदाचा आवाज आला की सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचा. आवाज आल्यानंतर एक दोन तीन, दोन तीन. या पुढे या दर्शन घ्या आणि पुढे.
हे जुने राजवाड्याचे अवशेष. खूप प्रशस्त असा हा राजवाडा बांधलेला होता. आणि हे बालेकिल्ला, महाराजांचं निवासस्थान, त्याचे हे अवशेष. राजसदर आणि सिंहासन, राजश्री ज्योतिराम महाराजांच्या अष्टप्रधान मंडळांचे हे वाडे.
हे राणींचे महाल आहे. हे शौचकूप, इथे शौचालयाची व्यवस्था. हा दरवाजा, हा मेना दरवाजा आणि इकडं हे दोन ढासळलेले मिनार आहेत. असं म्हणतात की हे पूर्वी पाच मजली होते. मिनारांच्या जवळ हे इकडचा गंगासागर तलाव. इथे राज्याभिषेकाच्या वेळेस पाच नद्यांचे आणि गंगेचे पाणी आणून टाकले होते, त्यामुळे याला गंगासागर तलाव असं नाव दिलेलं आहे. याचं पाणी पिण्यासारखं आहे, पिण्यास योग्य आहे. आपला पूर्ण किल्ला बघून झाला आहे आणि बरोबर साडेदहा वाजता आपण आता किल्ला उतरायला सुरुवात केलेली आहे. बघूया एक तासात किल्ला उतरणं होतंय की नाही आपलं. बरोबर साडे अकरापर्यंत पोहोचायला हवं आपण, म्हणजे पहिल्या गाडीने आपल्याला रिटर्न जाता येईल. सकाळी अंधारात आलो होतो, त्यामुळं आपल्याला रस्त्याचं काय पूर्ण शूट करता नाही आलं, पण आता बघू जाताना आपण काही शूट करून घेऊ. बघा परतीचा रस्ता दिसतोय, बघा ही तोबा गर्दी आणि खाली हे जे गाव दिसतंय नागमोडी वळणाचे रस्ते गाव, इथे जायचंय आपल्याला. पावणे अकरा वाजलेत आणि आपण महादरवाजाच्या जवळ आलोय.
उपकार कुणाला कधी न फिटणार. शिवरायांची आज्ञा होती, शिपाई उघडे नादार. कशी काढावी रात्र गडावर, बाई करी मनी विचार. तिला टवला आपला ताना, भुजपा धरले फुटला पाना, म्हणे उडी मारते कडा.
आणि अशा प्रकारे साडे अकरा वाजता आपण चित्त दरवाजाजवळ आलो आहे, की जिथून आपण सकाळी पाचच्या दरम्यान आपला ट्रेक चालू केला होता. पाच ते साडे अकरा, सहा तासात किल्ला बघून झाला आपला. निवांत बघितला आज किल्ला. सो रायगड रायगड किल्ल्याचा ट्रेक संपूर्ण सफळ संपूर्ण झाला आहे.